नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. दिनांक 24 जुलै 2024 रोजी नांद्रा प्रलो येथे श्री गजानन महाराज मंदिर या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय आमदार गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत करण्यात आला. तसेच कार्यक्रमाची सुरुवात श्री संत गजानन महाराज यांचे दर्शन घेऊन करण्यात आली. गजानन महाराज भक्त यांचेतर्फे तसेच ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते भाऊंचाही सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमस्थळी लाडकी बहीण योजनेचे 150 अर्ज भरण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे ग्रामविकास मंत्री व तालुक्याचे लाडके आमदार गिरीश भाऊ महाजन हे होते. भाऊंनी उज्ज्वल योजना, स्वच्छ गाव तसेच तरुणांनी व्यसनमुक्त व्हावे, व्यायाम करून सशक्त राहावे व मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेविषयी सविस्तर माहिती दिली.
या योजनेच्या संदर्भामध्ये आढावा घेण्यासाठी संपूर्ण तालुकाभरामध्ये आपले सर्वांचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश भाऊ हे त्या ठिकाणी फिरत आहेत आणि आज आपल्या नांद्रा गावामध्ये भाऊ आलेले आहेत. आपल्याला एक त्या ठिकाणी म्हण आहे, कशी म्हण माहिती आहे का, की घार उंच उडते आकाशी, चित्त तिचे पिलापाशी. खऱ्या अर्थानं ज्यावेळेस महाराष्ट्रभर भाऊ फिरतात, संपूर्ण महाराष्ट्राची भाऊंकडे जबाबदारी असते. आपल्याला माहिती आहे, आता आषाढी वारी झाली, आषाढी वारीला भाऊ जवळपास 8 दिवस पंढरपूरमध्ये होते. भक्तांची व्यवस्था करताना आपण व्हिडिओ बघितला असेल की भाऊ एका उंच टावरवर चढलेले होते आणि SP बरोबर सांगून त्यांनी सर्व वारकऱ्यांची सोय त्या ठिकाणी लावली होती.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, विशेष करून तालुक्याचे अध्यक्ष चंद्रकांतजी बाविस्कर, कमलाकरजी, उपस्थित सर्व, सर्वांचे नाव काही घेत नाही आता मी, फटाफट फटाफट जाऊन टाका, खूप ठिकाणी जायचं, जळगावला जायचं मला अजून. उपस्थित सर्व मान्यवर, माझ्यासमोर बसलेले सर्व ग्रामस्थ, भगिनी आणि बंधूंनो, आपल्या कल्पना आहे की आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या निमित्ताने आपण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. जवळपास किती फॉर्म भरले आपण ऑनलाईन? 110 ऑनलाईन झाले. फॉर्म किती दिलेत? या योजनेचा लाभ मिळणार आहे. आपल्याला कल्पना आहे, गेल्या 10 वर्षापासून या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी झालेत आणि या 10 वर्षामध्ये देश किती वेगाने पुढे चाललेला आहे, विकासाची कामं किती झपाट्याने होत आहेत, जागतिक पातळीवर आपण कुठे जाऊन पोहोचलेलो आहोत, अर्थव्यवस्था आपली 10व्या 11व्या नंबरवरून आपण 5व्या नंबरवर आलेलो आहोत. अनेक योजना आहेत, अनेक गोष्टी आहेत या देशामध्ये ज्या स्वप्नावत होत्या. म्हणजे राम मंदिर कधी अयोध्येला होईल असं कोणालाही वाटत नव्हतं. मी पण 30 वर्षापासून आमदार आहे, आपण मला निवडून देतात.
त्याच्या आधी मी सरपंच होतो जामनेर शहरामध्ये 5 वर्ष, 35 वर्ष माझे झालेत. त्याच्या आधी मी विद्यार्थी परिषदेच्या कॉलेजमध्ये असताना कार्यकर्ता होतो, संघाचा स्वयंसेवक होतो. आणि तेव्हापासून मला आठवतं, मी 15-18 वर्ष दहावीत असेल तेव्हापासून सगळ्या आंदोलनामध्ये होतो. आणि रामलल्ला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे, रामलल्ला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे, म्हणजे 40 वर्ष मला हे करता करता बोलता बोलता लागून गेले, 40-45 वर्ष. आणि त्यानंतर कुठे आता अयोध्येमध्ये एक भव्य दिव्य मंदिर रामलल्लाचं त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. पण त्यावेळेला स्वप्न वाटायचं, आम्हाला वाटतं हे होणारच नाही, कधीच शक्य नाही. परंतु मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले आणि आपलं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र यांचं मंदिर आपण एक भव्य दिव्य असं मंदिर, जगातलं सगळ्यात मोठं मंदिर आपण त्या ठिकाणी उभं केलं. 370 कलम काश्मीर, त्यासाठी मी अनेक वेळा काश्मीरला गेलो. तर श्रीनगरच्या किल्ल्याच्या चौकामध्ये कधी तिरंगा फडकवता आला नाही. 4-5 वेळा मी स्वतः त्या ठिकाणी गेलो, महाविद्यालयात असताना गेलो, नंतर गेलो, युवा मोर्चामध्ये असताना गेलो भाजपच्या, पण कधी त्या ठिकाणी आपला तिरंगा फडकवला दिला जात नव्हता. इतका गोळीबार व्हायचा, असू द्यायच्या नळकांड्या फोडल्या जायच्या, पोलिसांची लाठीचार्ज व्हायचा, फायर ब्रिगेडच्या गाडीने पक्षावर पाणी उडून आम्हाला असं उडवलं जात होतं, पण कधीही तिथे तिरंगा फडकला नव्हता. काश्मीर आमचं आहे, आमचा मुकुटमणी आहे, परंतु आम्ही त्या ठिकाणी काही करू शकत नाही. त्याचं कारण हे होतं की 370 कलम त्यावेळेला ज्यावेळेला विभाजन झालं इंडिया पाकिस्तानचं, त्यावेळेला त्यांना दिलं गेलं होतं, ते चुकून दिलं गेलेलं होतं, फक्त तुष्टीकरणासाठी दिलं होतं काही समाजाच्या, पण ते सुद्धा काढण्यासाठी आम्ही अनेक वर्ष संघर्ष केला. गॅस मिळाला की नाही? तुम्हाला गॅस दिला. गॅस मिळणं म्हणजे पूर्वी असं होतं, लॉटरी लागल्यासारखं होतं. मला आठवतं माझ्या लहानपणी गॅस मिळाला तर आपल्या घरी दिवाळीत पण आम्ही जसं सण म्हणणार तेवढा सण आम्ही म्हणणार. गॅसचा नंबर लागला. आमचा गॅसचा नंबर माझ्या वडिलांनी नंबर लागल्यावर 7 वर्षांनी लागला होता. 7 वर्षांनी, म्हणजे मी दुसरीत असेल तेव्हा नंबर लागला तर दहावीत गेला नंबर लागला माझा, 7-8 वर्ष. पण तेव्हा एवढा आनंद झाला की आमच्या घरी गॅस आला, म्हणजे एकदम असं स्वर्गप्राप्तीचा अनुभूती आमच्या आईला मामाला सगळ्यांना झाली की गॅस. आम्ही 2-3 दिवस गॅसच बसायचो, कसा चिटतोय, कसं होतंय, काय होतंय, पाहत होतो. गरीबाला दुर्लभ होतं, गरीबाच्या घरी गॅस नव्हता, कशाला तो खर्च करेल, 5,000 7,000 रुपये गॅस आणेल, ती हंडी आणेल, ती भरेल, शक्य नव्हतं. पण पंतप्रधान देशाचे पहिले आपले की नाही आमच्या भगिनीला मी आता मुक्त करेल. 15,000 किती, 15 कोटी घरांना, 15 कोटी घरांना, 15 कोटी घरामध्ये देशामध्ये सगळ्यांच्या घरी गॅस दिला, सगळ्यांच्या घरी गॅस दिला. नाही आमच्या भगिनी यातून मुक्त झाली पाहिजे या धुरामधून, असा विचार करणारा पंतप्रधान पहिल्यांदा झाला. 70 वर्षात कोणी विचार केला नाही की आमच्या भगिनीला काय पाहिजे काय नको म्हणून, त्यांनी तो केला. आता परवा मी निर्णय घेतला की वर्षातून 3 सिलेंडर मोफत. तुम्ही किती किती महिन्यात एक सिलेंडर वापरता?
2 महिने मोठं घर असेल तर, चार घर असेल तर 3 महिने लागेल. कोणी कोणी 4 महिने सिलेंडर वापरतं, म्हणजे 4 महिने सिलेंडर वापरण्याचं सगळं मोफतच झालं. तो 3 महिने तुम्हाला वापरायचं, त्याला एक सिलेंडर फक्त विकत घ्यावं लागेल. 3 सिलेंडर तुमचे मोफत झाले, म्हणजे तुम्हाला आता सिलेंडर विकत घ्यायची सुद्धा गरज नाही, ते सुद्धा तुम्हाला मोफत मिळणार आहे. आणि 3 मिळतात म्हणून तुम्ही काटकसर कराल थोडं आता, की जाऊ द्या 3 महिने बाबा कशाला एक विकत घेता, आता फक्त तुमच्या 500 रुपये 400 रुपये घालवताय म्हणून ती तुम्ही काटकसर कराल. आणि म्हणून आता गॅस फुकट, सिलेंडर फुकट, मोफत सरकारने या ठिकाणी दिलेलं आहे. ही आमच्या भगिनींची काळजी म्हणून, आणि म्हणून अशा भगिनींची काळजी करणारं सरकार या ठिकाणी आलेलं आहे. आणि प्रत्येक भगिनीला तिचं घर पाहिजे हक्काचं. आता जवळपास 20 कोटी लोकांना आपण त्या ठिकाणी घर देतोय, ते घराचे कामं जोरात चालू आहे. प्रत्येक घरी एक शौचालय असलं पाहिजे, हा आग्रह आहे आमचा. हगणदारी मुक्त घरं झाली पाहिजेत, गावं झाली पाहिजेत. नाही तर गावात तिकडून महिला तिकडून पुरुष, सकाळ झाली की चालले, संध्याकाळ झाली की चालले, सगळी हगणदारी, सगळी दुर्गंधी गाव.